आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जत तालुक्यात राजकीय एकूण चर्चा आणि उलथापालथ जोरात सुरू आहे, कारण नगरपालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप या सगळ्या पक्षाचे नेते, विशेषतः आमदार गोपीचंद पडळकर, सुरेश शिंदे सरकार यांच्यासह अनेक जण राजकीय उलथापालथ करण्यासाठी सज्ज झाले आहेत. साखर कारखान्याचा वाद आता नगरपालिकेपर्यंत पोहोचलेला आहे आणि नगरपालिकेत काहीही करून भाजपची सत्ता आणण्याचा प्रयत्न आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुरू केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी बडा काँग्रेसचा नेता फोडलेला आहे, अशोक बन्नेन्नावर, जे यापूर्वी त्यांच्या पत्नी शुभांगी बन्नेन्नावर ह्या नगराध्यक्ष होत्या गेल्या वेळच्या, आणि त्यांनाच फोडून काँग्रेसला मोठा धक्का गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. मुळात काँग्रेसच्या वतीनं सुजय नाना शिंदे, अशोक बन्नेन्नावर यांच्याशिवाय अनेक जण इच्छुक होते. राष्ट्रवादीच्या वतीनं सुरेश शिंदे सरकार हे इच्छुक आहेत आणि भाजपच्या वतीनं बरेच जण इच्छुक आहेत. त्यामध्ये विक्रम ताड आहेत, परशुराम मोरे आहेत. या सगळ्यांच्यामध्ये आता उमेदवारी कोणाला मिळणार याची गेले आठ दहा दिवस चाचपणी सुरू असताना अचानक राजकीय मोठा बॉम्ब फुटलेला आणि अशोक बन्नेन्नावर जे काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार होते त्यांनी थेट भाजपचं कमळ हातात धरलेलं आहे. यामुळं आता जत नगरपालिकेत अचानक भाजपचं प्रभुत्व वाढलेलं आहे, कारण गेल्या वेळचा माजी नगराध्यक्षच भाजपनं फोडलेला आहे. यामुळे भाजपची ताकद वाढली असताना आता उमेदवारी कोणाला मिळणार, बन्नेनवारना मिळणार, ताडना मिळणार की अन्य कोणाला? कारण आश डॉक्टर रवींद्र आरळी हे मोठं नाव आहे आणि ते सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळे रवींद्र आरळी यांना विधान परिषद की नगराध्यक्षपद हे सुद्धा महत्त्वाचं आता ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या जतमध्ये नगरपालिकेचं राजकारण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अजूनही उलथापालथ होण्याची शक्यता आहे. आणखीन एक बातमी आलेली आहे की राष्ट्रवादीचा एक बडा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. या संदर्भात सुरेश शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र या भाजपमध्ये आपण प्रवेश करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं आहे. मग तो भडा बडा नेता कोण याची उत्सुकता निश्चितपणे जत तालुक्यात लागली आहे. एकूणच नगरपालिका निवडणूक ही पूर्ण जत तालुक्याचं राजकारण फिरवणार का आणखी नेहमीप्रमाणेच काँग्रेस विरोधात राष्ट्रवादी विरोधात भाजप असं लढाई होणार? कारण दुसरीकडे माजी आमदार विलासराव जगताप यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. ते काय करणार, सुरेश शिंदे सरकार काय करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण एकीकडे भाजपची ताकद वाढत असताना दुसरीकडे काँग्रेसची ताकदसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. माजी आमदार विक्रम सावंत यांची ताकद आहे. त्यामुळं जत नगरपालिकेत आता काँग्रेस विरोधात भाजप अशी लढाई होत असताना आता राष्ट्रवादीची भूमिका महत्त्वाची आहे, सुरेश शिंदे सरकार यांची भूमिका महत्त्वाची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बन्नेनवार यांच्या प्रवेशामुळं आता भाजपला जरी बळकटी आली असली तरी आता काँग्रेसचा उमेदवार कोण, बन्नेनवार हे भाजपचे उमेदवार होऊ शकतात का की अन्य कोणाला तिकीट मिळणार याची उत्सुकता आहे. येत्या आठ दहा दिवसात जतच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जतमध्ये मोठी राजकीय उलथापालथ होणार हे नक्की आहे. त्यामुळे आपण पाहूया आता नेमकं पुढं काय होणार. आपल्याला जत तालुक्यातल्या काही राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.